विधानसभा निवडणुका आता तोंडावर आल्यात. जिल्ह्यात बारा मतदारसंघ असले तरी जिल्ह्यातील राजकारण्यांचे मतदारांचे लक्ष लागलंय ते म्हणजे पारनेरमध्ये. त्याचं कारण असं की हा मतदारसंघ आहे nileshlanke यांचा. पारनेरची जागा महाविकास आघाडीत कुणाला सुटेल हे अद्याप ठरलेले नसले तरी येथे खासदार nileshlanke यांच्या पत्नी ranilanke या इच्छुक असल्याची व महाविकास आघाडीकडून त्यांनाच तिकीट मिळेल अशी चर्चा आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या सभेमध्ये जयंत पाटील यांनी तसा सूचक इशाराही दिला, परंतु आता या नावाच्या चर्चेमुळे अर्थात राणीताई यांच्या उमेदवारीच्या चर्चेमुळे मात्र पारनेर मतदारसंघातील खासदार लंके यांना आजवर साथ देणारा एक बडा नेता चांगलाच दुखावला असल्याची माहिती समजली आहे. इतकंच नव्हे तर हा नेता बंडखोरी करण्याच्या तयारीत असून लवकरच धनुष्यबाण हाती घेऊ शकतो, अर्थात शिंदे गटात जाऊ शकतो, थेट राणीताई यांच्या विरोधातच उभा राहू शकतो अशी गोपनीय चर्चा असल्याची माहिती आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार समजली आहे. कोण आहे आघाडीचा धडाडीचा नेता की जो आजवर लंके यांना साथ देत राहिला व आता आमदारकीसाठी शिंदे गटात जाणार? विखे कर्डिले जोडगोळीने काही मोठा प्लॅनिंग केलाय का? पारनेरमध्ये मोठा राजकीय भूकंप होत लंके यांना आवाहन तर महायुतीला चांगले दिवस येणार का? पाहूयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, जयंत पाटील यांच्या राणीताई लंके यांना तिकीट देण्याबाबतच्या सूचक वक्तव्यानंतर पारनेर तालुक्यातील महाविकास आघाडीत अस्वस्थता पसरली असल्याचे चित्र आहे. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधून यापूर्वी विद्यमान खासदार nileshlanke हे आमदार होते. nileshlanke खासदार झाल्यानंतर येथील रिक्त जागा महाविकास आघाडीने शिवसेना ठाकरे गटाला द्यावी यासाठी तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीकडे जोरदार मागणी लावून धरली होती. त्यामुळे शिवसैनिकांचा गट नाराज तर आहेच. दुसरीकडे महायुतीकडे अद्याप सक्षम उमेदवार नसल्याचं बोललं जाते. येथे अद्याप महायुतीकडून कुणाच्याच नावाची चर्चा नाही, परंतु आता पारनेर मतदारसंघातील महाविकास आघाडीतील एक बडा नेता महायुतीच्या संपर्कात गेल्याचं समजतंय. इतकंच नव्हे तर विखे कर्डिले या जोडगोळीने त्यासाठी फिल्डिंग लावली असून त्याचं सगळं नियोजन ते पाहतायत असं देखील समजलंय.
आता या जोडगोळीबद्दल जिल्ह्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा होतच असतात, त्यात किती सत्यता आहे ते देव जाणे. परंतु जर या चर्चा किंवा कानावर पडलेली माहिती खरी असेल तर मग काय? विशेष म्हणजे हा बंडखोरी करणारा नेता शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं देखील समजतंय. जर असं झालं तर लंके यांच्यासाठी हा धक्का असेल हे नक्की, कारण त्यांची ताकद त्यामुळे कमी होणार हे निश्चित. तसेच या, या बड्या नेत्याचे वैयक्तिक देखील मोठे वलय आहे. यामध्ये प्लस होणार ते म्हणजे विखे व कर्डिले यांची ताकद. विखे पाटलांची देखील मोठी ताकद पारनेरमध्ये आहे. तसंच नगर तालुक्यामध्ये कर्डिले यांची ताकद मोठी आहे. जे लंके यांच्या विरोधात कायम असतात ते देखील यांच्यासोबत येतील. म्हणजेच महाविकास आघाडीतील हा धडाडीचा जो बडा नेता आहे तो जर नाराज होऊन खरोखर फुटलाच तर घरचाच भेदी लंके यांच्या उमेदवारीचा करेक्ट कार्यक्रम करू शकतो. तसेच ही पारनेरमधील लढत कोणत्या मुद्द्यावर लढली जाईल ते देखील पाहणं गरजेचं आहे. आता येथे भावनिकता यावेळी मॅटर करेल असं वाटत नाही. म्हणजे कोरोना काळात लंके यांनी केलेले काम असतील किंवा भाजपचं हिंदुत्वाचं कार्ड असेल किंवा इतर काही भावनिक मुद्दे असतात जे महाविकास आघाडी चालवते, महायुती पण चालवते, पण या भावनिक मुद्द्यावर पारनेरचं राजकारण होईल असं वाटत नाही. पारनेर विधानसभा निवडणूक ही विकास कामांच्या निकषावर होईल असं दिसतंय. मागील काळामध्ये झालेली कामे आणि आगामी काळात असणारं विकासाचं व्हिजन हेच जनतेला दाखवावं लागणार आहे आणि हे व्हिजन बंडखोरी करणारा नेता चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो हे नक्की. परंतु आता हे सगळं खरं असलं तरी खासदार nileshlanke हे देखील मास्टर आहेत, ते देखील सर्वच गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून असतात, त्यामुळे ते असं काही होऊ देतील असं तरी वाटत नाही. आता हा बंडखोरी करणारा नेता कोण हे सांगितलंच नाही असं तुम्ही म्हणाल. मित्रांनो, जे पडद्यामागं घडतंय ते आम्ही तुम्हाला सांगितलंय. राहिला नाव सांगण्याचा विषय तर अद्याप या नेत्याने अधिकृत भूमिका जाहीर न केल्याने नाव सांगणं चुकीचं ठरणार नाही. ज्या क्षणी हे सगळं कन्फर्म होईल त्याच क्षणी आम्ही सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येऊ. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला पारनेरमध्ये कुणाला आमदार झालेलं आवडेल? बंडखोरी करणारा हा नेता कोण असेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.